Ramgiri महाराजांवरील गुन्हे रद्द करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. Vaijapur आतील महालगाव ग्रामस्थांनी ही मागणी केली. रामगिरी महाराजांच्या वक्तव्यामुळे मुसलमानांनी आंदोलन केलेलं होतं आणि आता गुन्हे मागे घेण्याची मागणी करण्यात आली आहे. रामगिरी महाराजांवरील गुन्हे रद्द करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. त्यांनी वक्तव्य केलेलं होतं आणि याच वक्तव्यावरून आंदोलन देखील करण्यात आलेली होती आणि जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते रद्द करावेत अशी मागणी आता ग्रामस्थांनी केलेली आहे. Vaijapur आतील महालगाव या ठिकाणच्या ग्रामस्थांनी ही मागणी केलेली आहे. रामगिरी महाराजांवरील गुन्हे रद्द करण्याची मागणी त्यांनी केली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. विजय चिडे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे, सविस्तर प्रकार आणि सविस्तर माहिती.
नक्कीच त्याच्यात जर पाहिलं गेलं तर Ramgiri Maharaj यांचं प्रकरण जे आहे ते आपल्या समोर आल्याचं पाहायला मिळत होतं. त्यांचा निषेध जो आहे तो मुस्लिम बांधवांकडून वारंवार करताना पाहायला मिळत होता. त्यामुळे जर पाहिलं गेलं तर Vaijapur अक्षरशः 2 दिवस बंद देखील ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर Vaijapur पोलीस ठाण्यामध्ये Ramgiri Maharaj यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल झाला होता आणि त्यानंतर आता थेट Vaijapur मध्ये देखील आता आंदोलन करण्यात आहे, रस्ता रोको करण्यात आलेला आहे. Ramgiri Maharaj यांच्या विरोधात कुठेही आता गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी जी आहे ती आता हिंदू समाजाच्या वतीने करण्यात येत आहे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.